ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा राहुल गांधी जोपर्यंत जमिनीवर उतरणार नाहीत खोट बोलणं सोडणार नाहीत तोपर्यंत त्यांचा पक्ष जिंकणार नाही देवेंद्र फडणवीस राहुल गांधी यांनी बिहारमध्ये हार मानलेली आहे जोवर राहुल गांधी जमिनीवर उतरणार नाहीत स्वतः खोटं बोलणं सोडणार नाहीत खोट्या आश्वासनाने दिलासा देणं सोडणार नाहीत तोपर्यंत त्यांचा पक्ष कधीही निवडणुकीत जिंकणार नाही त्यांना जाग व्हावं लागेल समजून घ्यावं लागेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली पाहूया ते काय म्हणतात नागपूरमध्ये आजपर्यंत महत्वाची राष्ट्र संत तकोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं मी अभिनंदन करतो की विद्यापीठाने विदर्भ पाणी परिषद आयोजित केली आणि संदर्भातले जे वेगवेगळे आयाम आहेत पिण्याचं पाणी असेल शेतीचं पाणी असेल उद्योगाकरता पाणी असेल पुनर्वापर असेल या सगळ्या गोष्टींवर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सत्र होता है। त्या सुबत जाने करता होता है। या ठिकाणी आयोजित होत आहेत आणि त्यासोबत जाणीव जागृती करण्याकरता पोस्टर कॉम्पिटिशन असेल रील्स कॉम्पिटिशन असेल अशा विविध गोष्टी या ठिकाणी होत आहेत आणि एकूणच या परिषदेतनं जे काही मलिकन होऊन ज्या गोष्टी बाहेर येतील त्याचा एक चार्टर तयार करून ते शासनाला देणार आहेत निश्चितपणे मी आश्वस्त केलेलं आहे की यातनं ज्या काही चांगल्या गोष्टी बाहेर येतील

राहुल गांधी जमीन पर नहीं उतरेंगे तथ्यों को जब तक वो नहीं समझेंगे और जब तक अपने आप से झूठ बोलेंगे अपने आप को झूठा आश्वासन और झूठा दिलासा देंगे तब तक उनकी पार्टी कभी जीत नहीं सकती उनको जागना ही पड़ेगा यथार्थ समझना ही पड़ेगा नहीं तो ऐसी बेसिर पैर बातें वो हमेशा करते रहेंगे हमेशा झूठ बोलते रहेंगे हमेशा मतदाताओं का अपमान करते रहेंगे ये राहुल गांधी ने महाराष्ट्र के मतदाताओं का जो अपमान किया है इसके लिए मैं उनका निषेध करता तो हूँ राहुल गांधी ने बिहार तो तो के बिहार में ये भी कहा है कि जो जितने भी कांग्रेसी राज्य है वहाँ पे आरक्षण की पचास फीसदी जो है उसको बढ़ा जाएगा राहुल गांधी जो बोलते है न उनको पता होता है वो क्या बोल रहे हैं सुनने वाले को समझता है वो क्या बोल रहे हैं इसलिए उसके ऊपर मैं क्या प्रतिक्रिया दी राहुल गांधी महाराष्ट्रात जी निवडणूक झाली त्याच्यावर रोज खोट बोल लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात आपण बघितलं असेल हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते त्याच पद्धतीनं आता किती वाढले सगळं स प्रमाण दिलं पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भविष्य भवितव्य उरलेलं नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम करता हे राहुल गांधी आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेचा आमच्या लाडक्या बहिणींचा अपमान राहुल गांधी करतायत त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जागा झालं पाहिजे एकत्र आणण्यासाठी जेवढा इगरनेस या युती करता माध्यमांमध्ये दिसतोय तेवढा तर तो दोन भावांमध्ये दिसत नाहीये हिंदी मध्ये एक म्हण आहे बाप कप बैल बटे तुम्ही आपला पतंगी उडवून राहिला त्याच्यावर मी प्रतिक्रिया देत बसायचं एवढे धंदे थोडे